नमस्कार, Kitchen seven zero five मराठीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज मी खव्याची सांजोरी करणार आहे, साटोळी. हे बघा, दीडशे ग्रॅम खवा आहे. साहित्य: एक बाऊल मैदा, अर्धी वाटी रवा, थोडं जायफळ जायफळ पूड आहे, विलायची पूड, थोडी चारोळी आहे, अर्धी वाटी पिठी साखर आहे, अर्धी वाटी सुकं खोबऱ्याचा किस आहे. बघा, सर्वात आधी मैदा भिजवून घेते. हे छोट्या चमचाने चार चमचा रवा आहे. ह्या चमचाने रव्याने पाती थोडी खुसखुशीत येते. थोडंसं अगदी मीठ, हे बघा, अगदी थोडंसं मीठ मिक्स करून घेते. हे बघा, मोठ्या चमचाने एक चमचा तूप घेतला आहे मोहनला. तुम्ही तेलही घेतलं तरी चालेल. पुन्हा मिक्स करून घेते एकदा. हे बघा, अशी मूठ बनते. आता थोडं थोडं पाणी घालून भिजवून घेते. गव्हाचं कणिक मळतो त्यापेक्षा थोडंसं टाईटच करायचं. हे ग बघा, भिजवून झालं. बघा, आता हे झाकून ठेवते पंधरा ते वीस मिनिट. रवा याच्यामध्ये चांगलं मुरून जातो. हे बघा, थोडा रवा भाजून घेते. दोन चमचे तूप घालते. अर्धी वाटी रवा आहे. थोडं याचा कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचं. हे बघा, झालं. आता काढून घेते. हा कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचा. हे बघा, यामध्ये खोबरं भाजून घेते. सुकं खोबऱ्याचा किस केला मग मिक्सीमध्ये. हे कोरडंच भाजून घ्यायचं, यामध्ये तूप नाही घालायचं. थोडंसं दोन मिनिट, जास्त नाही भाजायचं. हे बघा, हे पण भाजून झालं, काढून घेते. ह्यामध्ये एक चमचा तूप घालते. खवा भाजून घेते. खवा एकदम सॉफ्ट आहे. थोडं तीन चार मिनिट भाजून घेते, कारण भाजलं तर सांजोळी जास्त दिवस टिकते, खराब नाही होत, म्हणून भाजून घ्यायची. माझं चॅनल प्रथमच बघत असाल, चॅनलला सबस्क्राईब, बाजूला बेल आयकॉनला क्लिक करा. त्यामुळे काय होईल, माझी नवीन नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे बघा, आता खवा पण भाजून झाला. आता हे सगळं थंड होऊ देते. हे बघा, आता खव्यामध्येच हे खोबरं, रवा सगळं मिक्स करून घेते. चांगला रवा मुरून जाते खव्यामध्ये. मग हे बघा, थोडं पाच मिनिट झाकून ठेवते. हे बघा, आता हे दुसऱ्या पॉटमध्ये काढून घेते. छान नरम झालं. खव्यामध्ये रवा टाकून ठेवून द्यायचं पाच सात मिनिट, छान नरम पडून जाते रवा, नाही तर कोरडा कोरडा लागतो. हे बघा, छान नरम झाला. ह्यामध्ये आता पिठी साखर घालते, चारोळी पिठी साखर. अर्धी वाटी रवा घेतला तर अर्धी वाटी मी पिठी साखर घेतली. तुम्हाला जास्त गोड पाहिजे असेल तर तुम्ही जास्त साखरेचं प्रमाण वाढवू शकता. हे बघा, विलायची पावडर, जायफळ पावडर, तर मिक्स करून घेते पूर्ण. हे बघा, चांगलं मिक्स करून घेतलं. हे बघा, चांगलं असं लाडू पण बनतो याचा. तुम्ही याचे लाडू पण करू शकता, छान होते. सांजोरी होते, लाडू पण होते, पुऱ्या पुरणाची पोळी म्हणून पण कर करू शकता तुम्ही. जितकी गरज आहे तितकी करायची, बाकी डब्यामध्ये फ्रीजमध्ये भरून ठेवून द्यायचं, छान होते. आता पुऱ्या लाटून घेते. हे बघा, वीस मिनिट झाले, एकदा मोळून घेते दोन तीन मिनिट. हे बघा, छान नरम झालं. मैदा घेतला लाटायला. हे बघा, आता ह्याचे गोळे करून घेते छोटे छोटे. हे बघा, लाटून घेते. पातळ लाटायची, जाड नाही करायची. छान आपण करंजीला वगैरे पाती लाटतो ना, त्या प्रकारे लाटून घ्यायची. हे बघा, अशा लाटून लाटून ठेवून देते. हे बघा, अशा लाटून ठेवल्या. झाकून ठेवायचं याला, नाही तर वाऱ्याने थोडी पापडी जमते. थोडं झाकून द्यायचं, असं झाकून ठेवायचं. हे बघा, थोडं पाणी घेतलं आहे. हे बघा, पुरीचा साचा आहे माझ्याकडे.
ह्या साच्यावरती मी करून घेते. थोडं आधी पीठ लावून घेते याला, कारण पीठ लावल्यानंतर काय होते, चिपकत नाही. हे बघा, हे अशी ठेवते आणि ह्यामध्ये सारण भरते थोडं. जितकं या साच्यामध्ये येईल तितकं भरायचं. खव्याची सा साटोळी छान होते. त्याला थोडं पाणी लावून घ्यायचं असं साईडनं साईडनं पूर्ण हलकं हलकं, कारण हे जॉईंट निघायला नाही पाहिजे. यावरून पुन्हा दुसरी झाकून घ्यायची, असं प्रेस करून घ्यायचं साईड, असं प्रेस करून घ्यायचं, साईडचं काढून घ्यायचं. तुमच्याकडे हा साचा नसेल तर असं तुम्ही झाकण वगैरे, डब्याचं झाकण वगैरे असते त्याच्याने आकार देऊ शकता. साईडचं निघते, सगळं जमा करून शेवटी मळून घ्यायचं. हे सुद्धा काम येते, टाकायचं नाही. असं साईडनं साईडनं हलक्या हाताने काढून घ्यायचं. हे बघा किती छान झाली बघा. अशा प्रकारे मी सगळ्यात जोडून घेते. हे बघा, तेल ठेवलं गरम करायला. आता सांजोळी काढून घेते. तेल गरम झालं आहे, एक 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 काढून घ्यायची. गॅस मीडियमपेक्षा पण थोडा कमीच ठेवायचा. पलटवून घेते. हे बघा, काढून घेते. अशा प्रकारे सगळ्या काढून घेते. हे बघा, सगळ्या काढून झाल्या. हे बघा किती छान झाल्या. हे बघा, खवा रवा खोबऱ्याची साटोळी बघा खूप छान होते. याआधी मी खव्याची पोळी टाकली आहे माझ्या चॅनलला, बघून घ्या. खवे खव्याची करंजी खूप छान होते, मस्त. हे बघा, तोडून दाखवते तुम्हाला खुसखुशीत. हे बघा, चुरा पडते. हे बघा किती छान मसाला, मस्त भरपूर मसाला घातला आहे.
अशा पद्धतीने करून बघा, खाऊन बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद. भेटू पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत नमस्कार.